शेतकरी बांधवांनो, समोर बघताय ना तुम्ही, आपल्या केळीवर करपा आणि तांबोरा याचा अटॅक झाल्यामुळं आपण या ठिकाणी एक फवारणी करणार आहोत. तर त्यासाठी आपण ही औषधं वापरणार आहोत. तर टीम म्हणून आहे पंच्याहत्तर टक्क्याचं आहे हे. तर हे औषधाचा रिझल्ट चांगला आहे. आणि फवारणी करताना शेतकरी बांधवांनो काय करायचं, औषधं मिक्स करताना आपला एस टी पी चालू करायचा आणि एस टी पीची पाईप त्यामध्ये टाकून नंतर औषधं त्या मिक्स करायची. म्हणजे काय होतं, आहे औषधं एकदम चांगल्या पद्धतीने मिक्स होते आणि असं फेस आल्यानंतरच चांगल्या पद्धतीने मिक्स झाले असं समजायचं आणि नंतर फवारणी करायची शेतकरी बांधवांनो. हे बघा, आपण एस टी पी चालू करून हे केलेलं आहे. तर असं करप्याची पानं तुम्हाला दिसते, तांबरलेली अशी पाने आहेत, त्यासाठी याची फवारणी करायची आहे शेतकरी बांधवांनो. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपल्या केळीच्या झाडावर याचा अटॅक झालेला आहे, त्यासाठी ही फवारणी. आणि फवारणी करताना काय आहे माहिती आहे का, जमिनीपासून वरपर्यंत फवारणी करायची. हे बघा, असं पानावर डाग आहेत, चट्टे आहेत, वरच्या पानापर्यंत जायला लागलेत ते, त्यासाठी फवारणी शेतकरी बांधवांनो. धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.